अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 18 ऑक्टोबरला आहे धनतेरस. धनतेरस म्हटलं की आपल्याला लगेच आठवतं पैसा, सोनं, चांदी. बघा, धन म्हणजे पैसा, सोनं, चांदी हेच नाही आहे. सर्वात मोठं धन आणि सर्वात महत्त्वाचं धन म्हणजे आपलं शरीर. आपल्या शरीराला थोडंफार जरी काही झालं तर आपल्यापाशी किती संपत्ती असली, किती धन असलं तरी ते काहीच कामाचं नसतं. आपलं शरीर मजबूत तर बाकी सगळं आपल्या कामाचं आहे. तर धनतेरस 18 तारखेला म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला आहे. तर धनतेरसच्या दिवशी आपण काय खरेदी करून आणायचं जेणेकरून लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, लक्ष्मी माताची भरभरून आपल्यावर कृपा होईल. तर धनतेरसच्या दिवशी बरेचसे लोक सोनं चांदी खरेदी करतात, गाड्या खरेदी करतात. आपल्या विचाराच्या बाहेर गेलेले आहे कारण त्याचे भावच तसे वाढलेले आहेत. पण सोनं आपल्याला नाही खरेदी झालं, चांदी नाही खरेदी झालं, त्याच्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आहेत आणि त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ह्याच वस्तू तुम्हाला तुमच्या घरी विकत आणायच्या आहेत. जरी तुमच्या घरी असल्या तरी त्या दिवशी विकत आणा, कारण त्या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर काय करायचं आहे, दिवसभरातून कधी तुम्ही विकत आणू शकता. तर लक्ष्मीला काय आवडतं, सर्वात जास्त लक्ष्मीला काय आवडतं? तर बघा, लक्ष्मी पूजनामध्ये आपण जो काही पूजामध्ये झाडू ठेवतो, ज्याला कोणी केरसुनी म्हणतं, कोणी फडा म्हणतं, लंबा मोठा झाडू नाही आहे, छोटा, तो झाडू तुम्हाला विकत आणायचा आहे. लक्ष्मी पूजनामध्ये किती काही ठेवा तुम्ही, पण त्याच्याशिवाय आपली लक्ष्मीपूजन अपूर्ण असतं, अधुरं असतं. आणि तो झाडू तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे, धनतेरसच्या दिवशी विकत आणायचा आहे, कधीही खरेदी करायचा नाही आहे. धनतेरसच्या दिवशी लक्षात ठेवायचं की धनतेरसच्या दिवशी तो आणायचा आहे. त्याच्यासोबत एक छोटासा झाडू पण येतो, तो पण महत्त्वाचा असतो, तो पण विकत घेऊन या. कृपया आपण जेव्हा तो खरेदी करतो त्याचा भाव करू नका, कारण लक्ष्मीचा आपण भाव करू शकत नाही, ती अनमोल आहे, त्याच्यामुळे तिचा भाव होत नाही. त्याच्यामुळे तो खरेदी करते वेळेस भाव करू नका. आपल्या हातामध्ये आपली नजर, आता तुम्ही दुकानात गेलात, तो विकत आणायला गेलात मार्केटमध्ये, ज्याच्यावर नजर पडली तोच आणा आणि तोच घ्या, आणि ज्या भावामध्ये सांगितलं तोच घ्या. कारण इतर वेळेस आपण खूप सारा खर्च करतो आणि अशा ज्या काही वस्तू खरेदी करते वेळेस आपण भाव करत बसतो. भाव करू नका, लक्ष्मीचा भाव कधीच करत नसतात. त्याच्यानंतर लक्ष्मी कारक काय वस्तू आहेत आणि त्या आपल्याला त्या दिवशी विकत आणायच्या आहेत, ते म्हणजे हळकुंड, हळद. आपल्याला माहिती आहे की आपण हळदीचं लेपन आपल्या दरवाजावर नेहमी करत असतो, कारण त्याने लक्ष्मी आकर्षित होते, लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या दरवाजावर आपण जर हळदीचं लेपन केलं तर, आणि तेच हळदी त्याच हळकुंडापासून ती हळद बनते आणि ती हळकुंड तुम्हाला आणायचं आहे. हळकुंड आणा, हळद आणा, काही पण आणा, पण आणा, कारण ते लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर ते तुम्हाला त्या दिवशी आणायचं आहे. एक दोन आणले तरीही चालतात, असं नाही की खूप जास्त आणायचे आहेत, फक्त त्याचा मान त्या दिवशी तुम्हाला आकारायचा आहे, तुमच्या घरी आणायचा आहे. त्याच्यानंतर मीठ, आपल्याला माहिती आहे की मीठ आपण जे स्वयंपाकात वापरतो ते मीठ लक्ष्मीकारक आहे आणि ते सुद्धा तुम्हाला त्या दिवशी विकत आणायचं आहे. बघा, सोनं चांदीपेक्षाही ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला खूप जास्त आवडतात, तिला आकर्षित करतात. आणि प्रत्येकाची अशी परिस्थिती नसते की सोनं चांदीच खरेदी करा म्हणून, तर तुम्ही ह्या वस्तू पण आणू शकता. त्याच्यानंतर आणायचं आपल्याला धने. धनेसुद्धा लक्ष्मीकारक आहेत आणि हे आपल्या घरामध्ये त्या दिवशी जर आणले तर आपल्या धनामध्ये बरकत होत असते, आपल्याला धन सुख समृद्धी आपल्याला मिळत असते. धने जर आपण आपल्या घरी त्या दिवशी जर आणले तर ते आणायचे आणि आपण जे काही संध्याकाळी धनतेरसची पूजा करणार आहोत त्याच्यामध्ये ते धने तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त काय आवडतं तर बघा, तर ह्या ज्या काय वस्तू आहेत त्या तुम्हाला धनतेरसच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत आणि त्याच दिवशी तुम्हाला तुमच्या घरी आणायच्या आहेत. त्याच्यानंतर कवड्या, माता लक्ष्मीला कवड्यासुद्धा खूप जास्त आवडतात आणि पिवळ्याच कवड्या आणायच्या आहेत. आणि त्या कवड्या आणल्यावर ज्या दिवशी तुम्ही लक्ष्मी पूजन करणार आहात दीपावलीच्या दिवशी, त्या दिवशी त्या तुम्हाला सेवा करून पंचोपचार सिद्ध करायच्या, त्याच्यावर सेवा करायची, त्याची सेवा मी तुम्हाला नंतर सांगेलच. नंतर मग त्या लक्ष्मीपूजनामध्ये त्या ठेवायच्या आहेत. तर त्या कवड्या तुम्हाला त्या दिवशी घरी विकत आणायच्या आहेत आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला त्या तुमच्या पूजेमध्ये तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत. नंतर त्याची छोटीशी पोटली करून आपण आपल्या तिजोरीमध्ये, देवघरामध्ये, गल्ल्यामध्ये कुठेही ठेवू शकतो. ती पोटली म्हणजे कवड्या त्या दिवशी तुम्हाला आणायच्या आहेत. लक्ष्मीकारक, माता लक्ष्मीला सर्वात जास्त आवडणाऱ्या. बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करत असतो, पण याने आपल्याला खूप चांगला प्रभाव याचा आपल्यावर पडत असतो. आणि ह्या तुम्हाला त्याच दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.